प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथील राज्यातल्या पहिल्याच हायटेक ग्रामपंचायतीची चर्चा सुरू असतानाच या ग्रामपंचायतीच्या स्लॅब कामाचा शुभारंभ आज गुरुवारी सकाळी 12 वाजता गावातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आला. मिरज तालुक्यातील सलगरे ही मोठी व्यापारपेठ गाव आहे. गावामध्ये रेल्वे स्थानक, मोठी व्यापारी पेठ वसलेली आहे. अनेक वर्षापासून गावाला ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारतीची उणीव भासत होती. सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून या कामास सुरुवात करण्यात आली. यावेळी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज तालुक्याचे विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांचीही मोलाची साथ मिळाली. सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजीराव पाटील यांनी पावले टाकत हा धाडसी निर्णय घेत कामास सुरुवात केली. सुरेशभाऊ खाडे यांनीही या ग्राम सचिवालय इमारतीसाठी लागणाऱ्या 1.25 कोटी रुपयांचा भरघोस निधी उपलब्ध करून देत राज्यातील पहिली हायटेक ग्रामपंचायत बनवण्यासाठी विशेष मार्गदर्शन केलं आहे. या सुसज्ज ग्रामपंचायतीमध्ये सर्व शासकीय कार्यालय, दुकानगाळे, ग्रामपंचायतीत असलेल्या विरोधी गटातील सदस्यांना विशेष कक्ष, मुक्कामी थांबणाऱ्या महामंडळाच्या ST बसेसच्या वाहकांसाठी विशेष कक्ष, सरपंच उपसरपंच कक्ष यासह अन्य सेवा संविधानयुक्त असे सचिवालय उभारण्यात येत आहे. याप्रसंगी सलगरेचे सरपंच जयश्री तानाजीराव पाटील, उपसरपंच अक्काताई अजेटराव, माजी सरपंच तानाजीराव पाटील, ग्रामविकास अधिकारी संजय भाते, माजी सरपंच स्वाती घोदे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राधिका जाधव, सुनीता राजगे, सुलभा निकम, अरुण कांबळे, रमेश भोसले, सोसायटीचे chairman Tanaji Kundle, vice chairman Kiran Kharat, Anil Kamble, Satish Harge उपस्थित होते.
आणि गावाचं घर म्हणजे ग्रामपंचायत आणि म्हणून आजच्या या ग्रामपंचायतीच्या ग्राम सचिवालयाचा पहिल्या मजल्याच्या स्लॅबचं पूजन या ठिकाणी आमच्या सलगरे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण खरात व सौभाग्यवती या उभयंतांच्या हस्ते आत्ताच या ठिकाणी नुकतंच पार पाडलं. <clears throat> वास्तविक बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती की सलगरची ग्रामपंचायत एक मोठ्या प्रमाणामध्ये असावी आणि ते स्वप्न आता या ठिकाणी पूर्ण होतंय. वास्तविक या ग्राम सचिवालयामध्ये फार अशी एक वेगळी संकल्पना आहे. मला तर असं म्हणजे म्हणायचं आहे की ही जी आमची ग्रामपंचायत आहे ही तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये मॉडेल असेल. म्हणजे या ग्रामपंचायतीचा आदर्श जिल्ह्याने घेतला पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना या ग्राम सचिवालयामध्ये आम्ही घेतलेली आहे. ग्राम सचिवालयामध्ये दुकानगाळे आहेत, जेणेकरून सुशिक्षित बेरोजगारांना थोडंसं हाताला काम लागेल, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढेल, हा एक त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाची केबिन असणार आहे, कृषी खात्याचं या ठिकाणी एक रूम असणार आहे, त्याचबरोबर तंटामुक्तीचं असणार आहे, तलाठी कार्यालय असणार आहे, पोस्ट ऑफिस असणार आहे. म्हणजे अशा अनेक सोयी सुयुक्त अशा पद्धतीचं ग्राम सचिवालयाची संकल्पना या इमारतीमध्ये केलेली आहे. या सगळ्या गोष्टी सांगत असताना मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की आज विधानसभा असेल, राज्यसभा असेल, याच्यामध्ये विरोधी पक्षासाठी एखादी रूम असते, पण कुठं तुम्हाला ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदला बघायला मिळणार नाही. तशी सुद्धा सोय या सलगर ग्रामपंचायतमध्ये घेतलेली आहे. एखादा जरी विरोधामध्ये सदस्य निवडून आला तर त्यालाही मानाचं स्थान असावं, त्या ठिकाणी एखादी रूम असावी, टेबल खुर्ची असावी, बेल मारत एखादी शिपाई यावा आणि त्यांनी ज्या काही सूचना सांगतील त्यांनी त्या ऐकाव्यात, अशा पद्धतीची संकल्पना या ग्राम सचिवालयामध्ये घेतलेली आहे. एवढंच नाही तर गोरगरिबांची गाडी म्हणून आपण एसटीगड लाल परीकडे बघितलं जातो, पण हे लाल परी एसटी बस संध्याकाळी गावात मुक्कामाला आल्यानंतर एसटी ड्रायव्हरांना आणि कंडक्टरना राहायची सुद्धा फार अडचण असते. एसट्या गळक्या असतात, पावसाळ्यामध्ये त्यांचा हाल होतं आणि म्हणून ह्या ग्रामपंचायत ग्राम सचिवालयामध्ये त्यांच्यासाठी एक स्वतंत्र रूम धरलेले आहे, जेणेकरून त्यांचं हॉल वेगळा असणार आहे, टॉयलेट बाथरूम सगळं, म्हणजे एसटी मुक्काम आली की त्यांना एक चांगलं निवासस्थान या ग्राम सचिवालयामध्ये निर्माण केलेलं आहे. एवढंच नाही तर आज धावतं युग बघितलं तर चोरी चपाट्याचं सुद्धा या ठिकाणी वाढतं प्रमाण आहे आणि त्याला कुठेतरी लगाम बसावा याच्यासाठी सलगरच्या पूर्ण गावाच्या कडेनं आणि गावामध्ये असे CCTV कॅमेरे लावले जाणार आहेत आणि त्याच्यासाठी एक स्वतंत्र रूम याच्यामध्ये असणार आहे, फार मोठी LCD असणार आहे, जेणेकरून गावामधून कुठल्याही गल्लीतनं कुठल्याही चौकातनं एखादा चोर चोरी करून जर गेला तर कुठल्या ना कुठल्या CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये सलगर गावामध्ये सापडल्याशिवाय राहणार नाही. अशा सुद्धा अशा पद्धतीची संकल्पना या ग्राम सचिवालयामध्ये घेतलेली आहे. एवढंच नाही तर आज बघतोय आपण, म्हणजे आम्हाला थोडीशी सलगर गावामध्ये खंत आहे की आसपासच्या गावामध्ये UPSC MPSCची मुलं मोठ्या प्रमाणात होतात, खास करून बेळंकीला येळूला जर बघितलं कोण PS आहे, कोण मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी आहे, आणखी कुठे कुठं तर आहे, पण सलगर गावामध्ये नेमकं तीच अडचण आहे. आणि म्हणून UPSC MPSCची परीक्षा देण्याच्या अनुषंगाने त्याला लागणारे महागडी पुस्तक आहेत त्याची लायब्ररी सुद्धा या सचिवालयामध्ये धरण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून चांगला अभ्यास करता येईल आणि एखादा क्लास 1 अधिकारी सलगर गावामध्ये निर्माण होईल का, अशा पद्धतीची सुद्धा संकल्पना या ग्राम सचिवालयाच्या माध्यमातून करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. एवढंच नाही तर एक 500 ते 700 लोक बसतील असं मोठं ग्रामसभेचं सभागृह सुद्धा घेतलेलं आहे आणि त्या सभागृहामध्ये LCD असणार आहे, जेणेकरून समजा आता शेतकरी वर्ग आहे, एखाद्या द्राक्ष बागेचं हंगाम चालू झाला त्याचं काहीतरी सेमिनार घ्यायचं आहे किंवा ऊसाचा हंगाम चालू झाला त्याच्या संदर्भात काहीतरी व्याख्यान द्यायचं आहे, अशा पद्धतीचं प्रोजेक्टवरती त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल. त्याचबरोबर गावची ग्रामसभेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये माणसं बसतील अशा पद्धतीचा एवढा मोठा हॉल या ग्राम सचिवालयामध्ये निर्माण केलेला. अशा अनेक गोष्टीचा हे करून या ठिकाणी ग्राम सचिवालयामध्ये त्याची निर्मिती केलेली आहे. अंदाजे 2.5 कोटीचं ग्राम सचिवालयाचं बजेट आहे आणि वास्तविक मिरज तालुका नाही तर सांगली जिल्ह्यामध्ये एवढी मोठी ग्रामपंचायत म्हणून सलगरचं नाव लौकिक भविष्य काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या सगळ्यांचं एकंदरीत थोडंसं जरा मला अभिमानानं आणि मनापासून त्यांचा आभार आणि कौतुक करून सांगायचं वाटतं की 2.5 कोटीचा जो निधी या इमारतीला मिळणार आहे त्यापैकी 1.25 कोटीचा निधी आपल्या ग्रामपंचायतीला सध्या उपलब्ध आहे. उर्वरित निधी लवकरच मिळणार आहे. आणि ह्या सगळ्या ग्राम सचिवालयाच्या पाठीमागचं करता करविता जर कोण असेल तर ते या मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब आहेत. त्यांचं मनापासून कौतुक करायचं वाटतं. सलगरगावची ग्रामस्थ, ग्रामपंचायत सर्वच या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ खाडेंचा मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभारी मानतो की त्या माणसामुळं की जे आम्ही आज तालुक्याचं किंवा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी ग्रामपंचायत ग्राम सचिवालय म्हणून डंका पिटतो, याच्या पाठीमागचं फार मोठं श्रेय आणि कर्तव्य करवे ते कोण जरी असतील तर ते सुरेश भाऊ आहेत आणि त्यांच्यामुळे ही इमारत शक्य होणार आहे. त्यामुळं मला प्रामुख्यानं आदरणीय सुरेश भाऊ त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतं, त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं, त्याचबरोबर त्यांचा आभारी मानावं वाटतं. कारण आदरणीय सुरेश भाऊंच्या मंडळीत सुमनताई वहिनी, ज्यांना मावशी आम्ही मतदारसंघ म्हणतो, मावशींच्या शुभ हस्ते या ग्राम सचिवालयाचं भूमिपूजन झालेलं आहे. या सांगली जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय श्रीमती जयश्रीताई पाटील, त्याचबरोबर सुमनताई खाडे मावशी, त्याचबरोबर या ठिकाणी या मिरजेच्या तहसीलदार अर्पणा धुमाळ मॅडम, अनिताताई सगरे, त्याचबरोबर म्हैसाळच्या माजी सरपंच मनोरमादेवी शिंदे, या सर्व महिलांच्या हस्ते या ठिकाणी 8 मार्चला महिला दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी या इमारतीचं भूमिपूजन झालेलं आहे आणि त्याचा पहिला स्लॅब आज या ठिकाणी होतोय. खरोखरच मनाला समाधान वाटतं आणि गावामधले सुद्धा ग्रामस्थ मोठ्या पद्धतीनं मोठ्या ताकदीनं या ठिकाणी पाठीमाग असल्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या.